प्रत्येक स्वामी भक्तासाठी हा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. आपण नेहमी बोलत असतो ना, जे काही घडतंय ते स्वामींच्या इच्छेने घडतंय. यश देणारे पण स्वामीच आणि अपयश आलं तर वाट दाखवणारे पण स्वामीच. पण इथेच एकच प्रश्न उभा राहतो, जर अपयश आल्यानंतर स्वतःला सावरायचं कसं, पुन्हा त्याच ताकदीने कसं उभं राहायचं, पुन्हा नव्याने सुरुवात कशी करायची. इथेच खरा स्वामींचा भक्त ओळखला जातो. कारण हे अपयश सुद्धा एक त्यांच्याच प्लॅनचा एक छोटासा पार्ट आहे. स्वामी तुम्हाला अपयश देत नाहीत, पण ज्यावेळी कोणती तरी डिफिकल्टी किंवा असं कोणतं अपयश तुमच्या समोर येतं त्यावेळी ती तयारी असते काहीतरी मोठं अचीव्ह करण्याची. आणि त्यासाठी आपल्याला स्वामींनी एक सुंदर वरदान दिलेलं आहे आणि त्यालाच आपण म्हणतो तारक मंत्र. आपल्याला प्रत्येकाला स्वामींचा तारक मंत्र माहिती आहे, निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. हा तारक मंत्र स्वामींनी स्वामींना ऐकवून दाखवण्यासाठी आपल्याला नव्हता दिला. हा तारक मंत्र त्यांनी दिला आहे की आपल्या स्वतःला तो आपण बोलून दाखवला पाहिजे. रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून, पूजा करून, ध्यान केल्यानंतर.